Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, Swati Kapadane YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे दीप अमावस्या आणि आजच्या दिवशी आपण सगळे घरातले दिवे किंवा आपल्या घरातले लाईट्स वगैरे पण असतात ते पण आज पुसून घ्यायचे असतात. तर घरातले जे दिवे आपण रोज वापरतो, दिव्या लावतो, दे तुळशी तुळशीजवळ पण जो दिवा लावतो ते सगळे धुवून त्यांची आज विधिवत पूजा करायची असते. तर दीप अमावस्येच्या दिवशी मी आज सगळे दिवे काढून घेतले, आता सगळे घेऊन आली आहे आणि मग नंतर देवपूजा करते. पहिले आता हे घासून व्यवस्थित स्वच्छ करते आणि मग पूजा करते. चला, पूजा करताना मी तसं बोललेच तुमच्याशी, तर पहिले हे देव दिवे घासून घेते. दिवे रोज रोज नाही घासले जात, त्यामुळे थोडेसे ते काळवटतात किंवा मग त्याला ते तेलाचे डाग पडतात आणि चिकट होऊन जातात. व्यवस्थितपणाने घासून घेते. दिवा हे मी तुळशीजवळ लावते. आपण इथं दिवा लावला कधी कधी वाऱ्याने ते काळं पडतं, ते पण धुवून घेते. दिवे छान घासून झाले, स्वच्छ झाले. आता त्यांना पूजेसाठी आता हे पाच कणकेचे दिवे करून घेते. हे पाच किंवा सात किंवा नऊ पण चालतील, पण मी पाच करून घेते. आणि हे दिवे आपल्या मुल आपल्या घरातले मुलं, लहान मुलं असतात त्यांच्यावर त्यांचं पण नजर काढण्यासाठी पण ओवाळू शकता, ओवाळून घ्यायचं म्हणजे हेच. आता मी हे पाच दिवे करून घेते. चला, पूजेसाठी पाच दिवे पण तयार केले कणकेचे. या दिवशी महत्त्व असतं कणकेच्या दिव्यांचं, तर ते तयार करून घेतले. आणि हे लामण दिवे पण घासून झालेले आहेत. आता मी याच्यात वाती भरून घेते, वाती टाकून घेते आणि मग नंतर पूजा करून घेते. तर वाती कशी, याच्यात बऱ्याच जणांना माहिती नसतं की लामण दिव्यात वात कशी टाकायची, तर मी थोडं पटकन तुम्हाला सांगते. आता याच्यामध्ये एक वात ला ही लांब वात असते, ह्या दोन वाती आपल्याला एकसाथ घ्यायच्या आहे. आता ही थोडीशी कापूस निघून गेलेले असं हे झालेलं आहे, तर आपण याला व्यवस्थित करून घेऊ. आणि ही पण तसेच आणि याचं जे टोक असतं ते व्यवस्थित करून घ्यायचं दोघांचं. आता ह्या एक साथ दोन लावायचे आपल्याला, त्यामुळे हे परत आपण एकत्र करून घेऊया. हे बघा असं, म्हणजे वात व्यवस्थित दिव्यामध्ये जाऊ शकते. आता ही एकत्र झाली आहे दोन, एक सिंगल कधीच वात लावायची नसते. आता ही वातीत कसं लावायचं ते मी तुम्हाला दाखवते. आता हे बऱ्याच जणांना माहिती नसतं की हे हे जे आहे ना हे निघतं मधलं, हे ओपन करायचं असं. हे बघा, हे मधलं हे हे असं निघतं. घासताना पण आपण काढू शकतो की हे स स्वच्छ करण्यासाठी कधी कधी जमत नाही, तर हे काढून घेतलं आहे आणि सोपं म्हणजे इथून अशी ही आता आपण इथं टोक वातीचं करून घेतलं म्हणजे पटकन घुसेल आणि हे इथून असं पटकन जातं. थोडं झालं आहे नीट, हां टोक केलं आहे आणि इथून हे पण इझीमध्ये जातात. ही थोडा वेळ बाहेर लांब ठेवली आहे म्हणजे आपण नंतर खाली करू शकतो. आणि हा नंतर लावून घ्यायचं. इथे आटे असतात म्हणजे फिरवण्यासाठी, पॅक करण्यासाठी, हे पॅक करून घ्यायचं. झालं सोपं. आणि नंतर आपण थोडी ओढून घेऊया, याच्यानंतर तेल टाकूया. सेम हा पण तसाच छोटा असा लांब दिवा आहे, मी श्रीकृष्णासमोर लावते. तर आता याच्यात पण तशीच वात भरून घेते आणि सगळ्या दिव्यांमध्ये पण वाती ठेवून घेते. ह्या लांब वाती आहे, लांब वातीच टाकून घेते. तर काही जण आहे ना खूप प्रयत्न करतात की असं आहे बघा असं टाकण्याचं, की काही ना खरंच माहीत नसतं, असं घुसवण्याचा प्रयत्न करत राहतात, पण ते खूप वेळ लागतो आणि परत काडी घ्या, सुई घ्या, त्याच्याने करतात. तर ही एकदम सोपी पद्धत आहे. काहींना माहिती नसेल, बऱ्याच जणांना माहिती आहे पण काहींना माहीत नसेल म्हणून मी सांगितलं. तर बाकीच्यांमध्ये पण वात लावून घेते. आता पाची दिव्यांमध्ये पण वात टाकून घेतली आहे. म्हणजे सर्वांमध्ये मी तेल टाकून घेते आणि पूजा करताना मी पाटावर ठेवते. तर हे सर्वांमध्ये तेल टाकून घेते, ते बुडवून घेते याच्यात.
देवपूजा आता झाली आहे, देवपूजा पहिलेच करून घेतली. आता दिव्यांची पूजा पण करून घेते पुढे ठेवून. देवपूजा झाली, आता खाली पाट मांडण्यापेक्षा इथंच आमचं असं निघतं हे बाहेर. तर याच्यावरच मी आता दोनच दिवे आहेत माझे आणि एक तुळशीजवळ लावतो तो दिवा, तो मातेचा, तो आता इथे ठेवून पूजा करून घेते. आता हे काढून घेतलं, याच्यावर मी लाल कपडा टाकून घेते. दोनच दिवे आहेत म्हणून इथं पाहू शकता, मी इथंच करते मी आता पूजा. आता खाली अक्षता टाकून घेते. दोन दिव्यां तीन दिवे आता आहेत, त्याच्यावरच दिवे ठेवून घेते अक्षतांवर. आणि हा एक याचा दिवा मातीचा तो इथं, त्याच्यात वात टाकायचं राहून गेलं, टाकून घेते. पूजा सगळी मांडून झाली, दिवे ठेवून झाले आणि त्याच्या खाली अक्षता वगैरे टाकून दिवे ठेवले. आता तुम्हाला एक सांगणार होती, आमच्याकडे हे मुलीने पण हे चार्जिंगचं लायटर आणलं आणलं आहे. हे विशेष म्हणजे याच्यात गॅस तर लागतोच, पण हे दिवेसुद्धा लागतात, म्हणजे काड्यापेटीची पण गरज नाही आहे. ते कसे लागतात मी तुम्हाला दाखवते. एक मिनिट, कॅमेरा घेते. हे बघा, हा दिवा घेतला आहे आणि हे ऑन करायचं आहे फक्त आणि दिव्याजवळ लावायचं आहे. बघा, अगदी लगेच हे झालं आहे. विशेष खरंच विशेषच वाटतं. आता दुसरा पण दिवा दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे लायटर, याला फक्त प्रेस करायचं बटन इथं असतं बटन, ते प्रेस करून ठेवायचं आणि इथं त्याला कनेक्शन असतं, ते स्पार्क होतं आणि मग दिवा पेटतो. आता मी हा पण पेटवते. थोड्याची वाटे जाड आहे म्हणून थोडा वेळ लागते, पण लागला. बघा, अगदी इतकं इझी झालं आहे ना सर्व की काहीच करायचे का नाही. पण मुलीने आणलं आणि हे चार्जिंग होतं, चार्ज आपण जसं मोबाईल चार्ज करतो तसं ह्याला इथे हे चार्ज लगेच समजतं आपल्याला किती चार्ज झालं ते. बाय हे केलं का असं लाईट दिसतं आहे फुल निळ्या कलरचे, म्हणजे हा फुल चार्ज आहे आता. तर हे लायटर ज्यांना कोणी माहिती नसेल, मार्केटमधनं मी मेन रोडलाच मुलगी गेली होती तेव्हा हे घेऊन आली होती. मी तुम्हाला एक माहिती म्हणून सांगितलं, बाकी काही नाही.
ते आपण दाखवते एक दिवा. थोडं तेल नाही आहे त्याला वाटतं वातीला पुढे, म्हणून तो जरा समोरून पण दाखवते. स्पार्क बघा कसं होतं, तुम्ही पाहिलं हे असं स्पार्क होतं. हे दिवे लावले. आता पूजा करून घेते मी हळदी कुंकू लावून. ठीक आहे, दिव्यांची आता पूजा करून घेते. फुलं आता हे पाचही दिवे ओवाळण्यासाठी मी जे केले होते ते आता मी परत लावून घेते आणि मग ओवाळून घेते सर्व देवांना आणि दिव्यांना. आजची दीपपूजा आणि वात कशी लावायची हे तुम्हाला जर आवडला असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.